श्रावणी सोमवार निमित्त देशभरातील ज्योतिर्लिंगांसह प्रमुख शिवमंदिरांमध्ये आज प्रचंड अशी भाविकांची दर्शनासाठी गर्दी पाहायला मिळत आहे. यासोबतच श्रावण महिन्यामध्ये नाथ संप्रदायाला देखील अनन्यसाधारण महत्त्व असून श्रावण महिन्यात नाथ संप्रदायातील नाथांच्या मंदिरांमध्ये देखील भाविक दर्शनासाठी गर्दी करताना दिसून येत आहे. Ahilyanagar जिल्ह्यातील प्रसिद्ध अशा गर्भगिरी डोंगरात वसलेले गोरक्षनाथ गडावर देखील श्रावणी सोमवार निमित्त पहाटेपासूनच भाविकांची मोठी रांग दर्शनासाठी दिसत आहे. पहाटे 3 वाजल्यापासून भाविक कावडीचे पाणी श्रींच्या मूर्तीला अभिषेकासाठी आणत असतात. सकाळची नित्यपूजा, अभिषेक व आरतीनंतर गोरक्षनाथांच्या दर्शनासाठी भाविकांना सोडण्यात येते. नाथ संप्रदायापासून या गर्भगिरीला अनन्यसाधारण महत्त्व असून याच गर्भगिरीच्या डोंगरांमध्ये नाथ संप्रदायातील नाथांनी संजीवन समाधी तर काहींनी येथे निरंतर तपश्चर्या केल्याचे आढळून येते. Ahilyanagar जिल्ह्यापासून सुरू होणारा हा गर्भगिरीचा डोंगर बीड जिल्ह्यापर्यंत पसरलेला असून या संपूर्ण डोंगरांना एक आध्यात्मिक महत्त्व प्राप्त झालं आहे. त्यामुळे श्रावण महिन्यासह वर्षभर गोरक्षनाथ गडावर भाविकांची मोठी मांदियाळी पाहायला मिळते.
आदेश जय श्रीनाथ जी की सभी देशवासियों को और सभी महाराष्ट्र के जितने भी शिव भक्त हैं सभी को हर हर महादेव। मैं योगी रोहतास नाथ जी नाथ संप्रदाय से और राष्ट्रीय महाकाल सेना के राष्ट्रीय अध्यक्ष हैं हम। तो ये हमारा प्राचीन मठ है गुरु गोरक्षनाथ जी का, जो आदि अनादि काल से है कि जिसमें गुरु गोरक्षनाथ जी त्रियाराज से अपने गुरु जी को लेकर आए तो एक भंडारे का आयोजन रखा जो सावन महीने में, तो बाबा गोरक्षनाथ जी सावन महीने में यहाँ पर आकर बहुत विशाल भंडारा लगाया, जिसमें सभी देवी देवताओं को निमंत्रण किया, बुलाया। बुलाने के बाद में तो यहाँ पर पानी की व्यवस्था की कमी हुई तो स्वयं गंगा को प्रकट किया। गंगा महामाई को नज़दीक में ही पर्वत पर ही शंभुजति गुरु गोरक्षनाथ जी ने यहाँ पर प्रकट किया। तो ये हमारा काफ़ी प्राचीन मठ है। तो यहाँ आने का उद्देश्य यही है कि यहाँ पर काफ़ी समय से नाथ संप्रदाय का निवास नहीं रहा है। जो योगेश्वर है, जो मठधारी होते हैं, या हमारा ये स्थान गोरखपुर से वैसे जुड़ा हुआ, तो गोरखपुर का भी इतना कोई आना जाना ये कुछ नहीं रहा। तो अभी जस्ट है यहाँ के सभी लोगों की तनाई जो लोग हैं उनकी इच्छा है, जो ट्रस्टी है उनकी इच्छा है कि यहाँ पर नाथ संप्रदाय का आना जाना रहे और योगी आदित्यनाथ जी आए यहाँ पर और नाथ संप्रदाय के जितने भी गुरु पीर हैं, महंत हैं, सब यहाँ पर एक बार आए। एक बार जमात भी यहाँ पर आए। आने के बाद में विशेष बढ़िया प्रोग्राम करने के बाद में इस मठ को नाथ संप्रदाय में आना जाना और उसमें मेल मिलाप रखे। तो यहाँ के ट्रस्टी की भी यही इच्छा है और यहाँ के जितने भी स्थानीय लोग हैं और जितने भी गुरु गोरक्षनाथ जी के अनुयायी हैं, तो उनकी सभी की इच्छा है कि यहाँ योगी आदित्यनाथ आए, नाथ संप्रदाय पूरी भेख भगवान पूरा यहाँ पर आए और आने के बाद में अपना जो प्राचीन मठ है उसका रेख देख और आगे से किस प्रकार से उसको चलाना है उसके विषय में देखें। देखो, योगी आदित्यनाथ जी के पास में इस मठ की पहले से खबर है और सब कुछ जा चुका है। अभी हमारा जो नाथ संप्रदाय का जो एक रूल होता है, उस रूल के अनुसार हमारा भेख भगवान आएगा, गुरु पीर आएंगे, तो आयोजन का ये प्रोग्राम रखेंगे। उसके बाद में फिर योगी आदित्यनाथ जी से वो बातचीत करेंगे और फिर योगी आदित्यनाथ जी का आने का कोई भी प्रावधान बनेगा तो वो गुरु पीरों के माध्यम से बनेगा, भेख भगवान के माध्यम से बनेगा, ना कि किसी के कहने से।
देवीदास कदम, गोरक्षनाथ देवस्थान ट्रस्टचे पुजारी. तर ह्या गडाचं महत्त्व जर सांगण्यात गेलं तर याला खूप म्हणजे प्राचीन इतिहास याचा. तर हे जे नवनाथ आहेत हे ऋषीमुनी होते, यांना ब्रह्मदेवाने खाली हे आपलं कलियुग हे भरपाटायला लागलं होतं आध्यात्मिक याच्यापासून. तर यांना या समाजाला अध्यात्माच्या दिशेला आणण्यासाठी यांनी या नवनाथांना जन्म घ्यायला लावला. नवनाथ रूपी हे सगळे ऋषीमुनी आहेत. तर मैनावती राणींना तिथून पाठवल्यानंतर ते म्हणे आता तुमच्यापासून मला जो मुलगा झाला मिनीनाथ, याचं मी काही करू शकत नाही आणि तुम्ही आता चालले तर जे तुमचं पासून झालेला मुलगा आहे हे तुम्ही घेऊन जा. मग तिथून पुढे गोरक्षनाथ, मिनीनाथ आणि मच्छिंद्रनाथ हे परत इकडे भ्रमण करीत चालले. तर ते जाताना त्यांनी एक कायमस्वरूपीची एक भेटवस्तू म्हणून दिली. ते म्हणे आता परत काही आपली गाठ होणार नाही म्हणून मैनावती राणींना एक सोन्याची वीट त्यांना हे भेटवस्तू दिली. तर मग ते पुढे चालत असताना ते गोरक्षनाथांना विचारायचे मच्छिंद्रनाथ ते गुरु असल्यामुळे, ह्या काही डर आहे क्या? तर गोरक्षनाथ म्हणले आपण तर झोळीवाले बाबा, आपल्याकडे म्हणजे गुरु कशासाठी भेटतात बुवा आपले, मग हे नेमकं भीतीचं कारण काय आहे? तर मग त्यांना प्राप्तविधीसाठी थोडं बाहेर जायचं होतं, तर त्यांनी मग ती झोळी आहे ना गोरक्षनाथांकडे दिली. तर त्या झोळीमध्ये पाहता तर सोन्याची वीट. तर मग गोरक्षनाथ लक्षात आलं भीतीचं कारण हेच आहे. मग त्यांनी काय केलं, ते सोन्याची वीट ती फेकून दिली. जिथं सोन्याची वीट फेकली तिथं सोने नाव पडलं. तिथून पुढं ते पुढं आले. पुढं आल्यानंतर वामकुंडवर त्यांनी आंघोळ्या केल्या. तिथं त्या वामकुंडवर जिथं आंघोळ्या केल्या त्या गावाला वांबोरी नाव पडलं. तिथून हे तसं राहुरी तालुका म्हणजे राहू केतूचं जंगल होतं. पुढे येऊन जंगल वाढत चाललं. तर मग ते म्हणायचे या काही डर आहे का? परत गुरु म्हणले, म्हणजे मच्छिंद्रनाथ स्वतः म्हणले गोरक्षनाथांना. तर गोरक्षनाथ त्यांना सांगितलं डर तो पिछे गया. आणि मग पायथ्याला ज्या वेळेस आले ते खाली ह्या गर्भगिरी पर्वताच्या वर चढत असताना गुरूंनी बघितलं, म्हणजे मच्छिंद्रनाथांनी झोळीत बघितलं तर सोन्याची वीट नाही, त्या मापाचा गोरक्षनाथांनी दगड त्याच्यामध्ये ठेवलेला होता. तर मग त्यांनी खूप तांडव केलं, खूप आरडाओरडा केला. गोरक्षनाथांना जे नाही ते असे वेगळ्या भाषेत बोलायला लागले. गोरक्षनाथांनी वर आणले. इथं आल्यानंतर ह्या गडावर आल्यानंतर त्यांच्याकडे संजीवनी मंत्र प्राप्त होता गोरक्षनाथांना. त्यांनी एक अशी एक फूक मारली आणि या गर्भगिरी पूर्ण सोन्याचा केला आणि गुरुला सांगितलं का जे पाहिजे तेवढं सोनं तुम्ही इथून घ्या. ही गर्भगिरी पर्वताची सुरुवात इथून होती. मग गोरक्षनाथ, मग मच्छिंद्रनाथ म्हणले गोरक्षनाथांना, मला त्या सोन्याच्या विटाचं सोनं काही नको होतं, पण मला इथं ते सोनं हे कलियुगात देऊन इथून मला हे 33 कोटी देवी आणून मला भंडारा घालून इथं मला त्यांना जीव घालायचं होतं. तर मग ते आता सोन्यासारखं शिष्य असताना मला सोन्याची गरज नाही. मग त्यांनी परत हे दगडाच्या रूपात गर्भगिरी पर्वत केला आणि श्रावण महिन्यामध्ये मग इथं 33 कोटी देव इथं जेवणाला आमंत्रित केले. 33 कोटी देव इथं जेवणाला आले. गंगा यमुना या इथं पाणी द्यायला होत्या. तर हे गडाचं इतकं म्हणजे पवित्र झालं. मग श्रावण महिन्यामध्ये 33 कोटी देव इथं आलेले होते. त्याच्यामुळं इथं प्रत्येक येणारा व्यक्ती काही ना काही भंडारा घेऊन येतो आणि इथं ते महाप्रसाद वाटला जातो. इथं प्रसाद वाटला म्हणजे 33 कोटी देवांना प्रसाद जातो. या इथली आख्यायिका आहे. आणि गर्भगिरी पर्वत इथून चालू होतो. त्याच्यावर मग मिनीनाथ पुढं आपले सॉरी कानिफनाथ, मच्छिंद्रनाथ हे सगळे ह्या गडावर बसलेले, पण गर्भगिरी पर्वताची सुरुवात इथून चालू होती.
नमस्कार, माझं नाव रुपाली अर्जुन कदम. मी गावची प्रथम नागरिक म्हणजे सरपंच आहे. आज श्रावण महिन्याचा दुसरा सोमवार आहे. इथं खूप मोठ्या संख्येने भाविक भक्त इथं आलेले आहेत दर्शनासाठी आणि पहाटपासून इथं पाणी कावडी येतात. इथं 3 वाजल्यापासून इथं सुरुवात होती पाणी घालण्यासाठी. आणि आता आपण पाहतच आहोत की गावामध्ये प्रत्येक भागातून इथं नागरिक इथं उपस्थित आलेले आहेत, भाविक भक्त इथं आलेले आहेत. त्यांची मोठी संख्या म्हणजे एक 5-6 हजार लोक इथं रोजचे दर्शन घेतात ते. आणि इथं सोयी सुविधा खूप आहेत आणि ग्रामपंचायतीतर्फे, गोरक्षनाथ ट्रस्टच्या तर्फे इथं खूप छान असं नियोजन केलं जातं. इथं भाविक भक्तांसाठी सदाचं वाटप केलं जातं, पूजा केली जाते इथे आणि त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून आम्ही खूप काळजी घेतो. ते आसपासचे म्हणजे डोंगरगणमध्ये पण शेतीची न्हाणीवर भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित असतात आणि गावातली सर्व सुविधा आणि काळजी इथं घेतली जाते. शिबिर इथं राबवलं जातं.
गेल्या अनेक पुरातन काळापासून गोरक्षनाथ गडावरती नाथ संप्रदायातील चैतन्य गोरक्षनाथ या ठिकाणी आले होते आणि भंडारा केला. त्या कालाने आपल्या Ahilyanagar जिल्ह्यातील सर्व खेड्यापाड्यातून सर्व ग्रामस्थ, महिला, तरुण मित्र या गोरक्षनाथ गडावर लाखोच्या संख्येने जवळजवळ 5 लाखाच्या वरती वर श्रावण महिन्यात या गडावरती भाविक येत असतात. यासाठी ट्रस्ट आणि ग्रामपंचायत यासाठी रोडची सुविधा, पार्किंगची सुविधा आणि दर्शनात अडथळा येऊ नये म्हणून ह्या सर्व कायद्याच्या चाकोरीत जाऊन सुव्यवस्था करण्याचं काम दोन्ही संस्थेने या ठिकाणी केलेलं आहे. आणि येणाऱ्या भाविकांचा सुकर प्रवास हो, त्यांना सुविधा मिळो यासाठी ग्रामपंचायत मांजरसुंबा आणि गोरक्षनाथ ट्रस्टच्या माध्यमातून आणि महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून अनेक विकास योजना या ठिकाणी आणून भाविकांना जास्तीत जास्त फायदा देण्याचं काम दोन्ही संस्थेच्या वतीने या ठिकाणी करतो.